आता देव गडव चालणार, तर चला तुम्हाला देखाडू. एका कणसराली चालणार आणि देव प फिरायला येणार. तर या देखा आता देवाला कणसराला बरकत यायला पाहिजे म्हणून करता. ललित सुधी माऊली बनेल. तर हे ट्रॅक्टर मग सर्व जेवण साहित्य ठेवलं, पातीला वगैरे. आणि या चालणार आता धारे बाऱ्या गडवर बठ्या मावल्या धाऱ्या बाऱ्या गडवर रातभर जागरण करतील आणि सकाळला गडवर चढतील. या देखा या बोकड्या बी गडवली जाणार पडता. तरी या बोकड्या आज मुक्काम गडवर राहतील रात्रभर आणि मग घरला येतील सकाळ. आता या पुढे चालणार देववर चालणार आता बठ्या मावल्या. आता या बठ्या बाया पुढं थांबतील पाय पडायला देवची. बोकड्या आहे अशा प्रकारे मांडणं पडता अंगणी जाताना बी आणि तंगणी येताना बी. जय देव महाराज. नमी घ्यात बोकड्या म्हणजे बोकड्या तयार आहेत गडव जावाला. आता कोंबडा माड राहणार. आता मावल्या गडव चालण्यात आणि तेच ना आशीर्वाद लेवासाठी बठा लाईन मग बसलत गावलोक. हे देखा पूर्ण लाईन लाग गई तिकडपर्यंत. या अशा प्रकारे आशीर्वाद दिरायनात मावल्या आणि तेच ना पाय धराना तिकडपर्यंत लांबपर्यंत लाईन होय गय. आणि प्रत्येक माऊलीना पाय धराना गडव जायनात म्हणून. जय डोंगऱ्या देव महाराज की जय हो. चला आता मैं बी पुढं बशी जाऊ आणि मैं बी आशीर्वाद दिले आता डोंगऱ्या देवना. जेला देवसा पाय लावाना तो पाय लायले अवश्य झोपीसनी. पाय लावेल खूप शुभ राय.
आता देव चालनात गडवटली पुढं. तरी आता आम्ही माऊल्याचा आशीर्वाद लिहिदा. आता आम्ही चालनाव घर. वठे बाया आता आशीर्वाद लिसनी घर चालण्यात. आमनी अक्षु सुद्धा बनेल आशीर्वाद लेवाला. बेटो अक्षु, आता चालली घरी. Bye bye. आता आम्ही नंदुरबार चालनाव आणि मॅडम कोणी वाट देख राहीन गाडीने. माऊली आडवे होत्यात बने आम्ही पुढे गेला नाही आणि तेसना दर्शन लिहिदा. आता चालनाव आम्ही नंदुरबार. तरी देव चालनात गडवर आता. तरी आम्ही नंदुरबार पोची ग्याव आणि गाडीना इन्शुरन्स सरी जायला होता, इन्शुरन्स काढी लिधा. आणि आता मग जायचं मार्केटमा बाजार करायला. हे देखा पपई एकदम लालम लाल. आणि नंदुरबार मार्केट. तरी चला एक नारळना पाणी पी लेऊ मस्त हयटले. तर मस्त एक नारळना पाणी पी लेऊ गार गार. चला नारळ पाणी पी लेऊ आता एक स्पेशल. तरी आता अठ अस्तर फॉल लिहिले आम्ही हे दुकानवर. तर आता अठ अस्तर फॉल निवडिले. आता मॅडम मजार जाय राहिनी निवडाला स्पेशल. तिने हाती निवडीन आता दुकानसाठी. आता आमना बाजार होई ग्या आणि आता चाललो आम्ही घर. आणि मॅडम देख मांग चाल राहिनी रिकामी. अय देखा, अय मांग रिकामी चाल राहिनी आणि मग उचली दा. चला आता बाजार बिजार होई ग्या, आता जायचं घर. त्यानी पहिलं तुम्हाला एक गंमत देखाडू. गंमत म्हणजे अशी, तो देखा अहो कितला जबरदस्त पाता मोठा डायरेक्ट. आई मोठा ट्राला तेनपेक्षा जबरदस्त मोठा. तर विचार करा आणि गोठ हो पवन ऊर्जाना पाता डायरेक्ट पवन ऊर्जाना जबरदस्त. तो देखा आवटली सुरुवात या एवढा बेकार खिळा डायरेक्ट जबरदस्त पाताला लावाला. आणि ब्लेड सांगता येईल जबरदस्त मोठा तो तंगपर्यंत. तर मग आता पावला मोजता जाऊ कितला लांब ते आपी समजा ना. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, सदतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळ, बेचाळ, त्रेचाळ, चौवेचाळ, पंचेचाळ, सेहेचाळ, सत्तेचाळ, अठ्ठेचाळ, एकोणपन्नास, पन्नास, एकावन्न, बावन्न, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर. तर मित्रमंडळी चौऱ्याहत्तर पाऊल तर नुसता गाडीनाच भरणार. तर अजून पुढं चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, पंच्याऐंशी, शहाऐंशी, सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, एकोणनव्वद, नव्वद, एक्क्याण्णव, ब्याण्णव, त्र्याण्णव, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, शंभर. तर पाता देखा कितला मोठा वा ब्लेड सांगता येईल पवन ऊर्जाना. तर डायरेक्ट शंभर पावला भरणार डायरेक्ट इथला मोठा पाता. तर शंभर पावला म्हणजे डायरेक्ट दोन फूट वीस हिशोब धरा तरी दोनशे फूटना पाता डायरेक्ट. एक पावलना दोन फूट धरा तरी बी. तरी इथला जबरदस्त पाता. तर चला आता घर निघू. तर चला आता घर निघू मग. आता आम्ही पोचणार घर. आणि या काम ना ताऊ आपला अक्षयशी मस्त्या करा त्या मायनच नेहमी नाही मस्त्या करा त्या मस्त्या. आता या काय करशील काय करशील सांग, दादागिरी देखाडा आमने अक्षू. आणि आमने शुभांगी सुधी भांडण करायनी अक्षूने. अरे हं?
जाना आल काय बोलून राहील.
पट घर आपला आपला शावर उठा पटकन. तर तर एक आमने का नानी स मावल्या गडवर घ्यात आणि शेनवायरही राहिनी देख ऐठ देखील आहे ती आमनी घर पाहुणे येत होती ना ती बाई बर का. हाय हाय पुरे असं डायरेक्ट पुरे असं ना काम कर ती बाई ती पक्की असं होती ती. चला बरं आता निघ. चला मंडळी पटापट बसा गाडी मग. दिदो चला पटापट या येऊ का मग? हा पाहुणा बिवणा लाग जा.
गाई गाई.
मै लेवाली लागेल लेवाली लागेल तुला. हा मग पैसा दे लगेच पैसा माग.
मग.
धर मग पन्नास रुपये धर धर. सका पण पिवा नाही. हा धर धरणार पटकन. होय लेणार पैसा. हो हो बेर आहे ना बावळ्या जा. चला मग येऊ मग. Okay bye. तरी आता आम्ही पिंपळनेर मग पोची घ्याव आणि इकडं तावला कपडा ली राहिनी आता. तरी मित्रमंडळी आम्ही घर पोची घ्याव. तरी आमनी गरमागरम चहा ही राहिनी आणि सुभांगीले वनी गरमागरम चहा हे देखा एकदम प्युअर. आता चहा वगैरे पेज. तरी रातना नऊ वाजे ग्यात आणि आम्हाला जेवण होई घ्या. तरी आता आठच ब्लॉग थांबाडू. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ओके बाय, भेटू पुढला ब्लॉग मग.